News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
आळे फाटा एक महिना राहिलाय आणि मला असं आतून सांगतं, मला कळतं, मला दरवेळा वाटतं, मला कधी मला पराभव मान्य नाही झाला. फसवणुकीचा पराभव झाला परंतु तुम्हाला कधी मान्य नाही झाला. पण तुम्हाला मी एक सांगतो, उद्याच्या निवडणुकीत ज्या माणसाला उद्याच्या तिकिटी मिळतील युती आणि आघाडी, कदाचित मी अपक्ष लढणार आहे. मी काय खूप पक्षाच्या मागे पळणारा पण माणूस नाही, कारण माझी बांधिलकी माझ्या मातीशी आहे, माझ्या माणसाशी आहे, माझ्या जुन्नरच्या शिवभूमीशी आहे. जुन्नरची शिवजन्मभूमी, किल्ले शिवनेरी हे शब्द आपण आल्यानंतर जन्माला आले, नाही तर कोण म्हणत होते? छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा का बनवायचा हातात घेतला माहितीये का? हे पोर्तुगीज, फ्रेंच, डच, इंग्रज यांनी आपल्यावर राज्य केलं. मोगलांनी तर केलंच, पण यांनी पण केलं. शिवरायांना ते नाही आवडलं. आणि ज्या राजाने एकोणपन्नास वर्ष कधी डोळ्या त्याच्या डोळ्यावर झोप नव्हती, एकोणपन्नास वर्ष वीस वीस तास ज्यांनी प्रवास केला आपल्यासाठी, त्या शिवरायांच्या स्वराज्यावर ज्यांनी आपल्याला झुकवलं, त्या शिवरायांच्या जन्म जीवन जन्मभूमीमध्ये, शिवभूमीमध्ये जिथे जन्म झाला, त्या जगातल्या सगळ्यात उंच पुतळ्याचे हे जे पोर्तुगीज आहे, डच आहे, फ्रान्स आहे, ब्रिटन आहे, या सर्वांना वाकवायला मी इथं त्यांना दर्शन करायला आणणार म्हणजे आणणार. जुन्नर तालुका पर्यटन त्यांना यावंच लागणार. ते फोटो काढतील शिवरायांचे इंग्लिशमध्ये, how wow, एवढा मोठा पुतळा पाहिला होता तर मस्त होतील असं. बस माझी एवढीच इच्छा आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमची ती इच्छा नाही? नाही इच्छा? मी वेडा माणूस आहे हो. मी मी एकदा ठरवलं मी ते करतो. मला असं वाटतं तुम्ही माझेच आहे, मी तुमचा आहे, आपलं एकच आहे, एकच डीएनए तुमचा माझा. तुमचा माझा डीएनए काय माहिती आहे काय? छत्रपती शिवराय. आणि त्या छत्रपती शिवरायांच्या मान मर्यादेसाठी मात्र तुम्ही आम्ही सर्वांनी अतिशय जबाबदारी वागलं पाहिजे. हे पक्ष तुमच्या डोक्यात येतात कुठून? या जाती धर्म तुमच्या डोक्यात येतात कुठून? हे जात धर्म पक्ष म्हणजे ही पळवाट आहे. माझी विनंती आपल्याला, आमदार केला की एक महिन्यावर शंभर टक्के वडगावांनी माझ्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे. शंभर टक्के. एकही माणूस इकडे तिकडे जाता कामा नये. त्याचं कारण सांगतो, ही लढाई महाराष्ट्राच्या पटलावर सचोटीची आहे. तुम्ही आपल्या आतमध्येच खेळतायत. सोनवणे, बेनके, बुचके, शेरकर, धमाले, अनुकूल. अहो या काय छोट्या निवडणूक आहे का? ग्रामपंचायत निवडणूक आहे का? वॉर्डच्या निवडणूक आहे का?
तालुक्याला ज्या वेळेला तुम्ही प्रतिनिधी पाठवता ना त्यावेळेला अशा राऊंड मध्ये बसता दोनशे अठ्ठ्याऐंशी, आणि त्याच्यामध्ये जेव्हा माईक हातात जातो ना तर त्या दोनशे सत्याऐंशी ला जबाब द्यावा लागतो. छत्रपती शिवरायांनी संपूर्ण जेवढे काही या हिंदुस्थानात आणि जगामध्ये राजे झाले, सिकंदरने जग जिंकलं हो, पण त्याचा जय जयकार झाला का बापू? म्हणता का सिकंदर की जय? औरंगजेबने एकावन्न वर्ष सिंहासनावर राजे म्हणून राहिले आणि नव्वद ब्याण्णव वर्षाचं आयुष्य मिळालं कुणाला? औरंगजेबाला. सगळ्यात जास्त जगामध्ये सगळ्यात जास्त राज्य करणारा राजा कुठला? औरंगजेब, दिल्लीच्या तख्तावर. पण जय म्हणतात का हो? पण एकोणपन्नास वर्ष फक्त जगले आणि वयाच्या चौदा ते एकोणपन्नास त्यांनी झंझावात केला. त्या एकाच राजाचं नाव ब्रह्मांड घेते. ब्रह्मांड म्हणजे आकाश, धरती आणि पाताळ. त्यांचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज की. हा असा कारभार व्हायला पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे, आळे फाटा ते ठाकरवाडी मला रस्ता करायचा आहे. मी आमदार झालो तर सगळ्यात पहिले पत्रावर सही कोणती करणार आहे माहिती का? आदरणीय अशोकराव बोलल्याप्रमाणे, चेअरमन बोलल्याप्रमाणे सगळ्यात पहिला रस्ता आळे फाटा ते ठाकरवाडी मला करायचा आहे. मी पहिली पत्रावरती सही करणार आहे. फक्त मात्र टाळ्या वाजू नका, सगळ्यांना हात जोडून सांगा थोडं मागे सरका. सगळे म्हणतात फक्त तिकीट मिळालं तर लढतो, पण असं पण म्हणतात का मी अपक्ष लढतो. शिवरायांचा मी मावळा आहे आणि मी बंडखोर आहे. माझे राजे बंडखोर होते, दिल्लीला आवाज दिला. मी तो बंडखोर आहे लोकांच्या हितासाठी. आयुष्याची माती झाली तरी चालेल, पण तुमचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. ही खुर्ची उद्याच्या विधानसभेला शंभर टक्के आवाज देणार आहे आणि कामाच्या निमित्ताने आपण पुढे जाणार आहे. मी आधीच काय बोलत नाही, काही कोणाचे समज गैरसमज झाले असतील. पप्पू भाऊ, सुरेश, वैशालीताई, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो सर्वांचे समज गैरसमज कोणी करू नका. आणि तुम्हाला काय कोणाला वाटलं नाही एका दोन लोकांना बाबा शरद आणि निगेटिव्ह पसरत असताना हे लक्षात ठेवा, तुम्हाला माझ्यासारखा चांगला माणूस काम करायला तरी मिळणार नाही किमान. हा, मी लय गोड बोलून काय मला माहित नाही, मी लय जेवायला घालेल काय मला माहित नाही, पण मी मात्र तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जी जबाबदारी घेऊन या त्याच्यासाठी मी मात्र शंभर टक्के.